हात तुटलाय तर तो हात वेगळा हात बसवला जातो असं होतं का?
अ, हात तुटल्यावर आपण जे अ, त्याच पेशंटनी त्याचा जर हात आणला तर आपण तो जोडू शकतो. जर वेळेत जो अ, आपण आला, मी म्हणतो आपण सहा ते आठ तासात जर त्यांनी आणला चांगल्या कंडिशनमध्ये तर आपण तो जोडण्याचा एक प्रयत्न करू शकतो.
आपण स्कार्स काही आपण झाकण्याचा प्रयत्न करतो किंवा वेगळी स्किन जी आपण तिथे लावली जाते तर ती नेमकी स्किन कुठली, आपण आपल्याच शरीराचा तो एक भाग असतो का काय वेगळं?
तुम्ही स्किन लावणं जे म्हणताय त्याला ॲक्च्युली आपण स्किन ग्राफ्टिंग म्हणतो. तर ते स्किन ग्राफ्टिंग आपण जखमांनंतरच अ, लावतो. युजुअली स्कारवर असं स्किन ग्राफ्टिंग कधी आपण करत नाही.
वयोमर्यादा आहे आपण सर्जरी, कॉस्मेटिक सर्जरीसाठी?
नाही, वयोमर्यादा असं काही नाही. युजुअली हे प्लास्टिक कॉस्मेटिक सर्जरी जे पेशंट असतात हे तीस चाळीशी नंतरच आपल्याला येतात.
ट्रीटमेंट ज्या आहेत त्या पेनफुल असतात इतर सर्जरीप्रमाणे?
सर्जरी म्हटलं की पेन हे आलंच. आपण कुठेही सर्जरी म्हणजे आपण स्किनला कट घेणार, त्याचं डिसेक्शन करणार, तर पेन हे आलंच. कुठलंही ऑपरेशन आणि हे अ, जे दुखणं आहे हे एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत असं तुम्ही अ, समजा. विदाऊट पेन अशी कुठली सर्जरी नसू शकते. आपण पेन कमी करू शकतो, खरं पेन होणारच नाही असं कधी होत नाही.